हा फोटो पहा. या फोटोमध्ये माण तालुक्यातील दोन राजकीय मोठे नेते एकत्र गप्पा मारताना दिसत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते prabhakar Deshmukh आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते shekhar gore यांची ही भेट नक्की कोणत्या कारणामुळे झाली हे अनेकांना माहिती नाही, पण सध्या सोशल मीडियावर हा फोटो वेगवेगळ्या स्लोगनने व्हायरल होतोय. या फोटोखाली लिहिलंय की हा फोटो पाहून विधानसभेच्या मैदानात कुस्ती, कलाजंग, ढाक, मोळी, निकाल, आतील व बाहेरील टांग, एकेरीपट, दुहेरीपट, गदालोट, एक चाक, धोबी पछाड यापैकी कुठल्या डावावर होईल? अशा प्रकारे हा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. shekhar gore व prabhakar Deshmukh यांचं राजकीय वैर हे आपण पाहिलंय, पण हा फोटो पाहून prabhakar Deshmukh आणि shekhar gore हे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर एकत्रित येणार अशा चर्चेला उधाण आले. अशा बऱ्याच चर्चा सध्या सुरू आहेत. सुरुवातीला आपण पाहूयात की ही भेट नक्की कशी झाली. तसं तर shekhar gore आणि prabhakar Deshmukh हे महाविकास आघाडीकडून माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रचार करतायत. 7 मेला मतदानाच्या दिवशी shekhar gore हे माण खटाव विधानसभा मतदारसंघातील ठराविक गावांमध्ये पाहणी करण्यासाठी गेले होते. त्याच अनुषंगाने prabhakar Deshmukh यांच्या लोधवडे गावात ते आले होते. मतदान केंद्रावर भेट दिल्यानंतर शेजारीच राहत असलेले prabhakar Deshmukh हे त्यांच्या बंगल्यावरून नुकतेच बाहेर पडले. त्यावेळी shekhar gore व prabhakar Deshmukh यांची समोरासमोर भेट झाली. त्यानंतर prabhakar Deshmukh यांनी shekhar goreंना चहा पाण्यासाठी घरी बोलवले. shekhar gore ही त्यांच्या घरी गेले आणि त्यानंतर त्यांनी चालू असलेल्या विविध विषयांवर चर्चा केली आणि या भेटीचे फोटो सगळीकडे व्हायरल झाले आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हे दोन नेतृत्व एकत्र येण्याची चर्चा मात्र जोरात रंगली. खरं तर यामधून prabhakar Deshmukh यांनी टी डिप्लोमसी केली असं म्हणायला हरकत नाही. जसं शरद पवारांची डिनर डिप्लोमसी ही चर्चेची ठरली होती, सर्व विरोधी पक्षनेते नव्हे नव्हे तर पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा शरद पवार यांच्या घरी आले होते. त्याचप्रमाणे एकेकाळचे राजकीय वैर विसरून prabhakar Deshmukh यांनी shekhar gore यांना चहा पाण्यासाठी घरी बोलवले.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.